मित्रांनो, तुम्हाला हिंसक सिनेमा बघून किती दिवस झाले? सॉरी, तुम्हाला भयंकर हिंसक सिनेमा बघून किती दिवस झालेत? अरे सॉरी, आता एक्झॅक्टली विचारतो. तुम्हाला अस्वस्थ करणारा, पाशवी, रानटी, निर्दयी आणि क्रूर अशी रॉ हिंसा असलेला सिनेमा बघून किती दिवस झाले? हॉलिवूड नाही, मी हिंदी सिनेमाबद्दल विचारतोय. आठवत नाही आहे का? जर आपल्यापैकी काहींचे या प्रश्नाचे उत्तर जर रणबीर कपूरचा ॲनिमल असेल तर थांबा, तुम्ही मोठी चूक करीत आहात. कसे ते सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित किल या हिंदी सिनेमाचा. मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजे 2023 साली सप्टेंबर महिन्यात टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या मिडनाईट मॅडनेस विभागात किलचा प्रीमियर झाला आणि त्यानंतर लगेचच म्हणजे ऑक्टोबर 2023मध्ये लायन्स गेट या अमेरिकेतील सुविख्यात अशा निर्मिती आणि वितरण क्षेत्रातील कंपनीने उत्तर अमेरिका आणि युनायटेड किंगडम UKसाठी किल चित्रपटाचे वितरण हक्क विकत घेतले, जे एखाद्या हॉलिवूड स्टुडिओने हिंदी भाषेतील चित्रपट थेट युनायटेड स्टेट्समध्ये प्रदर्शित करण्याच्या घटनांपैकी पहिल्या घटनांपैकी एक आहे. आता साहजिकच हे कसे काय झाले याचे उत्तर आहे किल सिनेमातील अत्यंत क्रूर असे रॉ ॲक्शन सीन्स टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रेक्षकांना आवडले. आज किल भारतात सर्वत्र प्रदर्शित झालाय. लक्ष्य ललवाणी या नवख्या अभिनेत्याला प्रमुख भूमिकेत घेऊन ज्याच्यासोबत आहे अशीच किलद्वारे हिंदी सिनेमात पदार्पण करणारी नायिका, जिचे नाव आहे तान्या माणिकतला. खलनायकांची टोळकी जरी बरीच मोठी असली तरी त्यात प्रमुख भूमिकेत आहेत आशिष विद्यार्थी आणि राघव जुयाल हे दोघेजण. कथानक काय तर तसं काहीच नाही, नुसती आणि नुसती ॲक्शन आहे. उगाच काय ॲक्शन दाखवायची म्हणून तोंडी लावायला म्हणून कथानक घेतलंय. आता हे कथानक काय आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो. नायक आहे अमृत, जी भूमिका लक्ष्यने केली आहे, आणि नायिका आहे तुलिका, जी भूमिका तान्याने केली आहे. तर नायक अमृतचे नायिका तुलिकावर प्रेम आहे. अमृत इंडियन आर्मीमध्ये कमांडो आहे. रांची येथे तुलिकाचे घरचे तिचा साखरपुडा तिच्या मर्जीविरुद्ध दुसऱ्या मुलाशी करतात. रांचीहून दिल्ली येथे परतीच्या ट्रेन प्रवासात अमृत आणि तुलिका सोबत असतात, जेव्हा डाकूंचं एक मोठं टोळकं ट्रेन लुटण्यासाठी म्हणून आत शिरतं आणि तिथून पुढे सुरू होतो रक्ताचा महाउत्सव आणि पाशवी हिंसेचं अकांड तांडव. या पाशवी तांडवाची एकूण लांबी 1.75 तासांची आहे. मित्रांनो, मी एक गोष्ट सुरुवातीला सांगू इच्छितो की ज्या प्रेक्षकांना क्रूरतेची परिसीमा गाठणारी हिंसा मोठ्या पडद्यावर बघायला आवडते त्यांच्यासाठी किल हा एक रक्ताळलेला असा नजराणा आहे. त्यामुळे केवळ अशाच प्रकारच्या प्रेक्षकांनी किंवा रसिकांनी किल बघण्याचे साहस करावे. हो, साहस करावे, कारण तुम्ही जर पाशवी हिंसा न आवडणारे प्रेक्षक असाल तर यातील अनेक दृश्य अशी आहेत जी बघून तुम्ही डिस्टर्ब होऊ शकाल. ज्यांनी ट्रेलर पाहिले त्यांना याचा अंदाज आलाच असेल. आणि मी पुढे जाऊन एवढं सांगतो की जे ट्रेलर आहे हे केवळ 10 ते 20% आहे. हो, केवळ 10 ते 20%. म्हणजे तुम्हीच विचार करा, असली सिनेमा, ॲक्च्युअल सिनेमा कसा असेल. फ्रॉम स्टार्ट टू एंड सर्व fight scenes raw action category, म्हणजे यात ना गन फाईट्स म्हणजे ना गोळीबार वगैरे गन फाईट्स आहेत ना मोकळ्या मैदानातील असे फाईट सीन्स आहेत. सर्वच्या सर्व सीन्स केवळ ट्रेनमधील बंद डब्यातील आहेत आणि सर्व हँड फाईट्स आहेत, एकदम रॉ अशा हँड फाईट्स. एकतर कथेचा नायक अमृत हा इंडियन आर्मीचा कमांडो असल्याने आपल्या नायिकेच्या प्रेमाखातर तो ज्या पाशवी पद्धतीने जवळपास 40 लोकांना संपवतो ते बघणं अत्यंत साहसाचं काम आहे. दिग्दर्शक निखिल नागेश भट यांनी या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन केले आहे. याआधी सांगितल्याप्रमाणे मुळात कथा काहीच नाही आहे आणि त्यामुळे हिंसा कितीही तुम्ही बरबटलेली दाखवली तरी तिच्याशी आपण भावनिकरित्या अजिबात कनेक्ट होतच नाही आणि किलचा हा मोठा ड्रॉबॅक आहे. नायक नायिकेचे प्रेम कुठे खुलताना दाखवलेलं नसल्याने नायकाने तिच्यासाठी म्हणून 40 लोकांना क्रूर पद्धतीने मारणं हे कुठेच मनाला पटत नाही. संगीताच्या बाबतीत, फोटोग्राफीच्या बाबतीत बोलावे असं विशेष काही एक नाही. पार्श्वसंगीत, बॅकग्राऊंड म्युझिक खरं तर ॲक्शन सिनेमा आहे तर यापेक्षा आणखी परिणामकारक होऊ शकलं असतं, जे इथे नाही आहे. अभिनयाच्या बाबतीत खलनायक राघव जुयाल आणि आशिष विद्यार्थी या दोघांचा अपवाद वगळता, म्हणजे या दोघांचंच काम छान झालं आहे, या दोघांचा अपवाद वगळता कोणाचंही काम लक्षवेधी असं ठरत नाही. लक्ष्य ललवानी या ॲक्टरने, डेब्यू ॲक्टरने अत्यंत मेहनतीने साकारलेले ॲक्शन सीन्स मात्र जबरदस्त आहेत. नवोदित अभिनेत्री तान्या माणिकतला हिचे काम अगदीच ठीक झालं आहे. ॲक्शनच्या बाबतीत मात्र किल हा हिंदी सिनेमातील एक लँडमार्क सिनेमा ठरेल याची शक्यता वाटते. म्हणजे यापुढे ब्रुटल ॲक्शन कशी असावी यासाठी मोजमाप करताना किल हे एक अत्युच्च प्रमाण असेल. प्रेक्षकांपैकी जो अशा प्रकारची ॲक्शन बघणारा, आवडणारा वर्ग आहे त्यासाठी किल ही एक ट्रीट आहे असं मी म्हणेन.
तर असा आहे मित्रांनो किल. पाशवी हिंसा वगळता इतर सर्वच बाबतीत जवळपास 0 असं मला वाटलं. त्यामुळे आउट ऑफ 5 मी किलला केवळ ॲक्शनसाठी म्हणून 2 स्टार दिले. ॲक्शन प्रेमींसाठी जरी ही हिंसा पर्वणी असेल तरी सामान्य प्रेक्षकांना झेपणारी हिंसा ही नक्कीच नाही. चित्रपट OTTवर आल्यावरही फॅमिली आणि लहान मुलांसोबत बघण्यासारखा अजिबात नाही, त्यामुळे not recommended. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा किलचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.